पाण्याचा त्रास आहे. जुन अंदुरकी शिवाजीनगर ही ग्रामपंचायत चार पाडे आहेत. चार पाड्यांमध्ये अजून पण पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही. आठ व आठ महिन्या अगोदर आम्ही मोर्चा काढला होता. पाणी देणार बोलले आणि दिलंच नाही. त्याच्यानंतर आम्ही रोज येऊन इथे बोलायचो, तरी पण आज देऊ उद्या देऊ असं हे बोलायचे. अ, घरपट्टीचा विषय आहे, घराखालील जागेचा विषय आहे, रस्त्यांचा विषय आहे. हा नेहमी आम्हाला आ उद्या या परवा या असंच चाललेलं असतं. याच्यासाठी आम्ही आज आंदोलन करत आहोत.
रात्रीचे दोन दोन वाजा, एक एक वाजायला पाणी भरायला आम्हाला बावडीचे जायला लागतं. मग तरी पाणी भेटत नाही. रिकामा हांडं घेऊन रात्रीचे आलो का परत उठल्या झोपल्या का परत जायचं पाण्याला. लाईनीला लागतात, तिथं हांडं ठेवतात, परत जातात, परत पाणी घेऊन येतात. एक बाईने भरला का दुसरा भरतं, तिने भरला का तिसरा भरतं. असा करून आमचा रातच जडतं ते पाण्याबद्दल. तरी पाणी नाही ते बावी.
नांदुर्की गावामध्ये प्रत्येक ठिकाणी पाणी आहे, पण पाड्यापाड्यांवरती पाणी नाही. त्या ठिकाणी फक्त रात्री जात बाया जातात, पाणी घेऊन येतात, त्यांना खूप अडचण होते पाण्याची. त्या तिथे पाणी खूप घाण आहे आणि लोक बोलतात का उद्या देऊ परवा देऊ असं करायला लागलेत.
आणि जे आमचे आदिवासी समाजाचे जे पाण्याचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, त्याच्यानंतर रोजगार हमीचे ज्या विविध गोष्टी आहेत, या विविध गोष्टींवरती आमची मागणी आहे. आज अ, दोन वेळा हे दुसऱ्यांदा आंदोलन आहे. गेल्या आठ महिन्या आठ नऊ महिन्या अगोदरही अ, आम्ही आंदोलन केलेले होते. हे आंदोलन करूनही त्यांनी लेखी स्वरूपात आम्हाला लेखी देऊनही त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण न केल्यास आज आम्ही पुन्हा इथे बसलेले आहे. जेव्हा ही सुद्धा ही प्रशासकीय अधिकारी किंवा ग्रामपंचायतची बोडी ही पण आमच्या आदिवासी समाजाकडे लक्ष देत नाही. लोकांना म्हणजे इतर काही एवढ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टीपासून वंचित आज देशाला अ, स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष होऊन पण आज आमचा आदिवासी समाज आज अ, त्या गोष्टीपासून वंचित राहिलेला आहे. तरी अ, यापुढे या अधिकाऱ्यांनी किंवा या प्रशासकाने यांनी आमच्या अ, प्रश्नांचा तात्काळ अ, निरावरण करावा. हीच.